जय गजानन माऊली. अ, आपल्यासोबत या दिंडीचे म्हणजेच या दिंडी कमिटीचे सहकारी अ, सर आहेत. अ, सरांकडे ही अ, दिंडी ज्या ठिकाणी थांबेल त्या ठिकाणी बावन्नी, त्यानंतर जप आणि आरतीचं नियोजन सरांकडे असतं. तर अ, आपण कमी वेळेमध्ये सर्व सरांना आलेला जो काही अनुभव आहे दिंडीविषयी असो अथवा त्यांना महाराजांचा वैयक्तिक जीवनामध्ये आलेला जो काही अनुभव आहे त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर अ, आपल्यासोबत आहेत सर.
नमस्कार, मी गजानन मग, जय गजा जय गजानन ग्रुप मोलखेडा. आमचं हे मोलखेडा ते शेगाव पायीवारीचं सहा वर्ष आहे आणि आमचा हा जो जय गजानन ग्रुप आहे त्या ग्रुपचा मी एक सदस्य आहे. आमचं हे जे सहा वर्ष म्हणजे सहा वर्ष सुरू आहे, तर आजपर्यंतच्या या अनुभवावरून मी दरवर्षीच माळजप, बावन्नी आणि आरती हे जे नियोजन आहे ते वैयक्तिक माझ्याकडे आहे. आम्ही आमच्या या सर्व सदस्यांमध्ये आमचे या कामाची विभागणी केली असल्यामुळे प्रत्येकाला कामाचं वाटप केलेलं आहे आणि प्रत्येक सदस्य हा त्याला दिलेल्या कामानुसार, विभागणीनुसार त्याचं हे कामही पार पाडत असतो. त्यामुळे आमचा कामाचा जो ताण आहे तो कमी होत असतो. तर या सहा वर्षांमध्ये आम्हाला महाराजांचेही खूप चमत्कारही पाहायला मिळालेत आणि खूप आनंद होतो की आमचं हे सहावं वर्ष हे आनंदाने पूर्णत्वाकडे जात आहे.
आणि सर, अजून एक असं विचारायचं होतं की या सहा वर्षाच्या जी काही आपली वारी झालेली आहे, या वारीमध्ये आपल्याला असं काय सांगता येईल की जेणेकरून अ, जी अ, नवीन तरुण पिढी आहे की अ, यांना सुद्धा या गोष्टीसाठी आकर्षण वाटलं पाहिजे किंवा त्यांनी सुद्धा या अ, वारीमध्ये यायला पाहिजे आणि आपलं जीवन जे आहे या जीवनाचं सार्थक करायला पाहिजे, याविषयी आपल्याला काय संदेश देता येईल?
बघा, म्हातारपणी हे सर्वच जण वारी करत असतात किंवा नामजप करत असतात, देवाच्या दर्शनासाठी जात असतात, पंढरपूर जात असतात, शेगाव येत असतात. परंतु तरुण वयामध्येच जर पिढी या वारीमध्ये, मी फक्त शेगावच सांगणार नाही तर कोणत्याही वारीमध्ये जर यायला लागली, जर या वारीमध्ये येऊन येथील वातावरण बघितलं, नामजप केला, देवाचं नामस्मरण केलं, तर निश्चितच त्यांना या तरुण पिढीला पुढील आयुष्यामध्ये ते वाईट वळणाला किंवा वाईट मार्गाला न जाता चांगल्या सद्बुद्धीने, चांगल्या विचाराने जगतील आणि त्याचा निश्चितच त्यांना आपल्या भविष्या भावी आयुष्यामध्ये फायदा होणार आहे. तर आपण सुद्धा या तरुण पिढीला आपल्या या दिंडीमध्ये आकर्षित करण्यासाठी त्यांच्याकडे कामाची विभागणी देणे, त्याचबरोबर या दिंडीमध्ये आपण भजन कीर्तन असो, गायनाचार्य असो, वादनाचार्य असो, मृदुंगाचार्य जे आहेत ते आपण यासाठी बोलवित असतो की जेणेकरून तरुण पिढी या आपल्या दिंडीकडे आकर्षित व्हायला पाहिजे.
आणि सर, अजून एक असं विचारायचं आहे की अ, गेल्या आपल्या अनेक वर्षापासून आपण वारी करतच आहात, परंतु या वारीकडे बघत असताना एक दृष्टिकोन आणि त्यातून की बाबा ही वारी करावीच असा आग्रह धरण्यामागचा एक हेतू किंवा एक काय कारण असू शकतं की जेणेकरून मी स्वतः म्हणजे तुम्ही स्वतः ही वारी करताय आणि इतरांना सुद्धा ही करायला आपण प्रेरित करतायत, त्यामागचा एक उद्देश किंवा एखादी काय अशी गोष्टी किंवा अनुभव आपल्याला सांगता येईल की जेणेकरून जे इतर जे भक्तगण आहेत त्यांना सुद्धा येण्यासाठी इथं आकर्षण वाटायला शकेल.
बघा, मी आधीच सांगितलं की जर आपल्याला आपलं आयुष्य हे चांगल्या पद्धतीने जगायचं असेल आणि आपल्याला हे आयुष्य जगत असताना जर वाईट मार्गावरती जायचं नसेल, आपलं आपलं आयुष्य जर व्यवस्थित घालवावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला निश्चितच कुठेतरी आपलं मन हे चांगल्या कामामध्ये चांगल्या कामामध्ये आपल्याला गुंतवावं लागेल. चांगले विचार आपल्या मनामध्ये आलेच पाहिजे, नाहीतर ते कुठेतरी वाईट मार्गावरती जाणारच आहे. तर मग आपल्याला जर चांगले विचार आपल्या मनामध्ये रुजवायचे असतील तर त्याच्यासाठी हा एक जो मार्ग आहे वारी, हा आपण सुरू केलेला आहे.
हम्म. वारी.
आणि या वारीमध्ये जेव्हा सुरुवातीपासूनच आपण पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत तुम्ही बघतच असाल की चारही दिवस आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत नामजप असेल, त्याबरोबर सुरुवातीला काकडा होतो, बघितलं असेल हरिपाठ सुद्धा होतो, तर आणि दिवसभर सुद्धा आपली भजनं सुरू असतात.
हम्म. हा. हम्म. हो. हा.
मागे सुद्धा आपल्या वारीवरती आपण लाऊडस्पीकर लावलेला आहे, तिथे सुद्धा बाबांचे जे गाणी असतात ती सुरू असतात.
हा. हा.
तर हा जो नामजप आहे तो आपल्या या सर्व मंडळींच्या सर्व वारकऱ्यांच्या मनावरती खोलवर रुजला जावा इतकीच एक भावना या वारीच्या हेतूने, या वारीमुळे आपली आपण लोकांना रुजवण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
अच्छा, चालेल. तर ही होती प्रतिक्रिया सरांची. अशाच अजून प्रतिक्रिया आपण अनेक भक्तगणांकडून जाणून घेणार आहोत.